Udhhav Thackeray कोल्हापूरच्या जागेवर ठाम, आघाडीत चर्चा मात्र एकाच नावाची. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्या दौऱ्यापासून कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या उमेदवारीचे नाव पुढे येत आहे. पण ही जागा कोणाला जाणार याबद्दल उत्सुकता लागून राहिली असताना शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या जागेसाठी प्रचंड आग्रही आहेत. नुकतेच शरद पवार यांनी 48 जागांचा तिढा सुटला असल्याचे सांगत 2-3 जागेंवर पेच कायम असल्याचे सांगितले होते. त्याच कोल्हापूरच्या जागेचा समावेश आहे. त्यामुळे या जागेवरून आघाडीत पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. दरम्यान उमेदवार सर्वमान्य द्या, पण जागा मात्र आपल्याच पक्षाला हवी यावर ठाकरे ठाम असल्याचा जागा वाटपासह उमेदवारीचेही निर्णय लांबण्याची शक्यता आहे. काँग्रेस एक संघ असेपर्यंत या मतदारसंघावर काँग्रेसचेच वर्चस्व होते. 1999 मध्ये राष्ट्रवादीची स्थापना झाली. 2019च्या निवडणुकीत या मतदारसंघातून ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा खासदार निवडून आला. याच जोरावर ठाकरे याच मतदारसंघासाठी आग्रही आहेत. उमेदवार नंतर ठरवू, पण जागा शिवसेना ठाकरे गटाला सोडा अशी त्यांची भूमिका असल्याचे समजते. 2 दिवस जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले खासदार शरद पवार यांनी शाहू महाराजांना उमेदवारी देण्याची लोकांची मागणी असेल तर आघाडीत इतर पक्षातील नेत्यांशी चर्चा करू असे सांगितलं आहे. पण त्याचवेळी त्यांनी शाहू महाराज हे राजर्षी शाहू महाराजांच्या सामाजिक कार्याचा वारसा चालवतात, त्यांना राजकारणात रस नसल्याचे सांगून वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केला आहे. तथापि येत्या 2 दिवसांत पवार यांच्यासह उद्धव ठाकरे व काँग्रेस नेत्यांची बैठक मुंबईत होणार आहे. त्यात जागा वाटपाची तिढा सुटण्याची शक्यता आहे अशी सूत्रांची माहिती आहे.